आमची सहल.
आमची सहल.
आमची सहल
आमची सहल
गावाच्या आमराईमध्ये गेली होती.
गावच्या आमराईमध्ये गेली होती.
सहलीला
सहलीला
वर्गातील सर्व मुले मुली
वर्गातील सर्व मुले मुली
आल्या होत्या.
आल्या होत्या.
बाईंनी सगळ्यांना
बाईंनी सगळ्यांना
जेवणाचे डबे
जेवणाचे डबे व
व पाण्याच्या बाटल्या
पाण्याच्या बाटल्या
आणायला सांगितले होते.
आणायला सांगितले होते.
चित्रकलेचे साहित्यही
चित्रकलेचे साहित्य
बरोबर
बरोबर घ्यायला
घ्यायला सांगितले होते.
सांगितले होते.
आम्ही
आम्ही
आमराईकडे
आमराईकडे निघालो.
निघालो. रस्त्यावर
रस्त्यावर
वेगवेगळ्या आकारांची,
वेगवेगळ्या आकारांची,
वेगवेगळ्या प्रकारची
वेगवेगळ्या प्रकारची
झाडे होती.
झाडे होती.
झाडांची दाट
झाडांची दाट सावली
सावली रस्त्यावर पडली होती.
रस्त्यावर पडली होती.
आम्ही रमतगमत
आम्ही रमत गमत
झाडांचे निरीक्षण करत
झाडांचे निरीक्षण करत
चाललो होतो.
चाललो होतो.
रस्त्याने जाताना
रस्त्याने जाताना बाईंनी
बाईंनी विविध झाडांची
विविध झाडांची
माहिती सांगितली.
माहिती सांगितली.
आमराईमध्ये
आमराईमध्ये आम्ही
आम्ही सकाळी अकरा वाजता
सकाळी अकरा वाजता पोहोचलो.
पोहोचलो. तेथे
तेथे
आंब्याची
आंब्याची
खूप झाडे होती.
खूप झाडे होती.
ती ओळीने
ती ओळीने
लावलेली होती.
लावलेली होती.
मी बाईंना विचारले,
मी बाईंना विचारले, बाई, याला
बाई, याला आमराई का म्हणायचे?
आमराई का म्हणायचे?
बाई म्हणाल्या,
बाई म्हणाल्या,
राई म्हणजे
राई म्हणजे
दाट झाडी,
दाट झाडी, जिथे
जिथे आंब्याची
आंब्याची
अनेक झाडे
अनेक झाडे लावून
लावून ती जोपासलेली असतात
ती जोपासलेली असतात त्याला
त्याला आमराई म्हणतात.
आमराई म्हणतात.
पोपट, कोकिळ,
पोपट, कोकिळ,
चिमण्या, कावळे,
चिमण्या, कावळे, साळुंख्या असे
साळुंक्या असे कितीतरी पक्षी
कितीतरी पक्षी
झाडांवर बसले होते.
झाडांवर बसले होते.
त्यांचा किलबिलाट चालला होता.
त्यांचा किलबिलाट चालला होता.
पक्षी आनंदाने
पक्षी आनंदाने
उडत होते.
उडत होते.
आम्हीही
आम्हीही
आनंदाने
आनंदाने
बागडत होतो.
बागडत होतो.
आम्ही लपाछपी,
आम्ही लपाछपी, शिवणा पाणी, ऊन सावली असे
शिवणापाणी, ऊन सावली असे खेळ खेळलो.
खेळ खेळलो.
वाऱ्याने
वाऱ्याने पडलेल्या कैऱ्या
पडलेल्या कैऱ्या गोळा केल्या.
गोळा केल्या.
सगळ्या कैऱ्यांचा
सगळ्या कैऱ्यांचा
चट्टामट्टा केला.
चट्टामट्टा केला.
आम्ही सहभोजन केले.
आम्ही सहभोजन केले.
त्यानंतर
त्यानंतर
बाईंनी आम्हाला
बाईंनी आम्हाला
चित्रे काढायला सांगितली.
चित्रे काढायला सांगितली.
आंब्याच्या झाडावर
आंब्याच्या झाडावर पोपट
पोपट आंबा खातो आहे
आंबा खातो आहे
असे चित्र
असे चित्र मी काढले.
मी काढले. कोणी कैऱ्यांनी
कोणी कैऱ्यांनी लगडलेले
लगडलेले झाड काढले,
झाड काढले, तर कोणी
तर कोणी खूप पक्षी बसलेले
खूप पक्षी बसलेले
आंब्याचे झाड काढले.
आंब्याचे झाड काढले.
कोणी आमराईचे चित्र काढले,
कोणी आमराईचे चित्र काढले, तर कोणी
तर कोणी कैऱ्या गोळा करणारी
कैऱ्या गोळा करणारी
खेळणारी मुले
खेळणारी मुले काढली.
काढली. बाईंनी सर्वांची
बाईंनी सर्वांची
चित्रे बघितली.
चित्रे बघितली.
त्यांनी आम्हाला
त्यांनी आम्हाला
कैरी व आंबा
कैरी व आंबा
यातला फरक सांगितला.
यातला फरक सांगितला.
कैरीपासून,
कैरीपासून, आंब्यापासून
आंब्यापासून बनवल्या जाणाऱ्या
बनवल्या जाणाऱ्या
वेगवेगळ्या
वेगवेगळ्या
पदार्थांची
पदार्थांची
नावे सांगितली.
नावे सांगितली.
सायंकाळी आम्ही
सायंकाळी आम्ही
घरी परतलो.
घरी परतलो.
दिवसभर खेळून,
दिवसभर खेळून, बागडून आणि
बागडून आणि लांबपर्यंत
लांबपर्यंत
चालून देखील
चालून देखील
आम्ही थकलो नव्हतो.
आम्ही थकलो नव्हतो.
उलट आम्हाला खूप उत्साही,
उलट आम्हाला खूप उत्साही, आनंदी व
आनंदी व ताजेतवाने
ताजेतवाने वाटत होते.
वाटत होते. धन्यवाद.
धन्यवाद.